श्री स्वामी समर्थ. तर लक्ष्मीपूजनसाठी बऱ्याच त्यांना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे. तर धनलक्ष्मी कुंचन जे आहे त्याला वेटिंग पण असतं बरं का, कारण ह्या सेवेचे अनुभव खूप चांगले आहेत आणि ही सेवा जी आहे ती प्रभावी आहे. त्यामुळे असं तुम्ही म्हणू नका की आम्ही आलो की लगेच कुंचन सेवा द्या, कारण त्यासाठी ऑलरेडी तुम्ही विचारा, कारण कुंचन स्टॉकमध्ये आहे की नाही. आता ह्या सगळ्या ताई आज आल्यात, त्यांना कुंचन सेवा मी देतोय. तर कुंचन सेवेचा आपण व्हिडिओ सुद्धा बनवतोय. या.
कान
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्री पीठे सुरपूजिते. वाघ कवडी खूप दुर्मिळ कवडी असते बरं का.
पाच घे.
लक्ष्मीपूजनसाठी ह्याचं महत्त्व खूप आहे. ज्या ताई लवकर व्हिजिट करतील त्यांनाही मिळेल बरं का. ऑनलाईन कुरिअर सध्या बंद आहे, कारण लक्ष्मीपूजनपर्यंत मिळणार नाही तुम्हाला. त्यामुळे ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर शॉपला या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री. आणि ह्या ताई लक्ष्मीपूजनला कवड्यांची पूजा केली की तिजोरीमध्ये ठेवायची आपल्या कॅश बॉक्समध्ये, आणि नंतर कुंचन सेवेसाठी पण तुम्ही ठेवू शकताय. हा, वर्षभर सेवा करू शकताय शुक्रवारची. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ताईने बघा सगळ्यात मोठ्या साईजचे गोमती चक्र घेतलेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 हा तुमचाच आहे,
हो, याच्यामध्ये त्या दादांनी दिलेल्या मध्ये आहे का? हा तोच असेल ताई.
तुमचाच आहे मोतीशंख. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदी सोबत पण सेट आहे आणि विदाऊट चांदीचा पण सेट आहे बरं का आपल्याकडे.
हे महादेव. हा,
चांदी कसं आता महाग झाली आहे, तर चांदी सोबत पण आहे आणि विदाऊट चांदी दोन सेट आहेत कुंचन सेवेचे.
दिवे पण आहे.
तुम्हाला जो हवा तो तुम्ही ऑर्डर करू शकता. स्वामींची मूर्ती तुमचीच आहे ना? श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. मी शॉपमध्ये आले की स्वामी तुम्ही खुश होता आहे की नाही? आहे की नाही?
हा, हंड्रेड पर्सेंट.
मी आल्यावर स्वामी फुलं देतात, तसे देत नाही का हो? स्वामी तुमची काळजी घेत नाहीत का बाकीचे लोक? बरोबर आहे.
दिवे पण घ्या.
हां. ओम श्री महालक्ष्मी देवी. एकच मिनिट. महालक्ष्मी देव्याय नमः. ही तुमचीच आहे ताई?
हो ताई.
तर असं हे पूजा साहित्य ताई घ्यायला आलेले आहेत आपल्याकडे. फुल टाकलं स्वामींनी. गणपती बाप्पा. काय?
हो.
नको नको वास.